Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आता काम वगैरे सगळं संपलं आहे सकाळचं आणि चला म्हणलं व्हिडिओला स्टार्ट करावा. आणि आता व्हिडिओची एकामागे एक एकामागे एक बनवायची अशी ओढ पण लागली. म्हणजे पहिला व्हिडिओ गेला की लगेच दुसरा बनवायचा एक मोठी जबाबदारी असते. तसंच आता म्हणजे झाले, आता एकामागे एक एकामागे एक व्हिडिओ बनवणं चाललं आहे. आणि जस्ट मी आता ह्याचा व्हिडिओ कोणता आपला नागपंचमीचा व्हिडिओ अपलोड केला आणि आता नेक्स्ट व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि नाग नागपंचमीचा जो व्हिडिओ आला आहे ना तुमच्याकडे, त्या व्हिडिओला एकतर एडिटला बराच वेळ गेला माझा. तो गेला तर गेला, तो तर प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओच्या वेळेस एडिटला वेळ जातोच. पण जेव्हा मी व्हिडिओ अपलोड केला, थंबनेल तयार केले, सगळं तयार झाल्याच्या नंतर झालं काय, त्या व्हिडिओमध्ये एडिट करते वेळी मी थोडंसं म्युझिक ॲड केलं होतं, जे की मला खूप अवघड झालं त्याचं. कारण की जेव्हा मी अपलोड केला व्हिडिओ तेव्हा यूट्यूब घेतच नव्हतं, कारण आता यूट्यूबचे नियम सगळे चेंज झालेले आहेत, बरेच नियम लागू केलेत आणि ए आय वगैरे असं सगळं तेच म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की यूट्यूबचे नियम बरेच चेंज झालेले आहेत. आणि मी जस्ट थोडाच म्युझिक ॲड केला होता त्याच्यात, जास्त असं म्हणजे पाच मिनटाचा, दहा मिनटाचा, तीन मिनटाचा काही म्युझिक ॲड केला नव्हता, थोडाच केला होता. मला वाटलं नव्हतं की तो हे येईल म्हणून, कॉपीराईट येईल म्हणून. मग आता याच्यानंतर त्याची का काळजी घेईल मी. तसं झालं म्हणजे मी अपलोड केला, परत मग बॅक आले, नंतर एडिटच्या ह्याच्यात जाऊन जो जेवढा मी म्युझिक वापरला होता तेवढा म्युझिक काढला बाजूला आणि परत अपलोडला नंतर एक तास घेतला.
एक चांगलं वाटलं मला
म्हणजे नेटवरती आहे इथं आता पुण्यात इंटरनेट थोडंसं स्लो चाललं आहे. जेव्हा गावाकडे होते उदगीरला तेव्हा इंटरनेट फा फास्ट होतं, पण इथं इंटरनेट हळूहळू चालते, म्हणजे कधी जास्त असते कधी कमी.
शक्य आहे तेवढं मात्र आपण स्वतः शिकायचं म्हणजे हा जो ॲटिट्यूड आहे ना, हाच ठेवला पाहिजे करिअरमध्ये. हे लढलंच प्रॉब्लेम लढलंच, हे करतो ते करतो म्हणलं ना, सगळे
तर असं झालं. तो आता व्हिडिओ पोहोचला आहे, आता नेक्स्ट व्हिडिओ शूट करते मी. तर चला, तर आता पाऊस पण खूप आहे इकडं पुण्यात, म्हणजे मोठा पाऊस नाही, बारीक एकदम झिम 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 असतंय. आणि आता भरपूर कंटाळा आला या पावसाचा. जसं आम्ही उदगीरहून इकडं आलोय तसं कंटिन्यू पाऊस चालू आहे इकडं. एकतर कपडे वाळत नाहीत वाळत नाहीत आणि एक्स्ट्राचे कपडे कोणते धुवायला काढायचे म्हणलं तर लगेच पाऊस येतो. तर चला, त्यांनी म्हणलं मला गुळाचा चहा बनवायचा आहे, तर आता चहा बनवायचा आहे.
पॉईंट जर कन्सेप्ट तुमची नाही, पण आफ्टर टू मंथ्स तुम्ही जर चार पोरं नेली आहेत आणि चार पोरं तुम्हाला वीस वीस हजारावर मिळत आहेत, माझ्यासारखा लाखावर तुम्ही कशाला ठेवता? वीस चोक ऐंशी, मला उर्वरित त्या ठिकाणी तुम्ही चार लोक घ्या. हा जो ॲटिट्यूड आहे ना, हा.
चहा ना किती सोडायचा म्हणला तर सोडणं होतच नाही आणि मला तर खूपच चहा आवडतो, म्हणजे मी चहा लवर आहे. तर यावेळेस खूप कंट्रोल केले मी चहाला, कारण की पित्ताचा त्रास होत होता मलाही, श्रेयाच्या डॅडीलाही. खूप म्हणजे खूपच म्हणलं आता यावेळेस कंट्रोल केलंच पाहिजे. तर आता असंच मधून अधूनमधून पावसाचं वातावरण अस होतं आहे, थंड वातावरण, मस्त पावसाकडं बघून चहाची आठवण येतेच. मग आता कधी तर मग थोडासा अर्धा कप आम्ही दोघं घेतोय. तसंच आता श्रेयाच्या डॅडीला आठवण आली, मग त्यांची फरमाईश आली चहा बनव म्हणून. आता चहा बनवते. आणि जेवढं चहा आपल्या शरीरात कमी गेला तेवढंच त्याचे चांगले फायदे आहेत, नाहीतर मग चहा जास्त असलं तर पित्ताचे त्रास, डोकं दुखणं हे ते होणारच. मग आता त्या यावेळेस मी भरपूर कंट्रोल केलं आहे चहाला आणि कधी अधूनमधून मग मी काळा चहाच घेते सकाळी डिकॉक्शन वगैरे. तर श्रेयाचं चाललं इथं गूळ खाणं माझ्यासोबत. गूळ आता आम्ही प कपातमध्ये चहा घेतला तर तिलाही कपातच गूळ पाहिजे होता. तर आता मस्त आम्ही दोघी मायलेकी इथं चहा घेतोय आणि बाहेरून थंडगार असं वातावरण आहे. सध्या ऊन वगैरे नाही, कधी कधी एकदा असं उन्हाला जाऊन बसावं असं झालं आहे, पण थंडगार एकदम थंड वातावरण आहे इकडं पुण्यामध्ये. तर आता मला खिचडी पण बनवायचं आहे. खिचडी दुपारच्या जेवणासाठी मस्त अशी खिचडी बनवणार आहे मी. आणि कपडे वाळव थोडेसे हे झाले होते तर इकडं तिकडं मी कपडे ठेवून देते. सोबतच आता खिचडीची सुद्धा तयारी करायची. बाकी नागपंचमीचा व्हिडिओ टाकला मी, आवडला ना तुम्हाला? नक्कीच आवडला असेल. आणि खरंच ह्या सणावाराच्या दिवशी खूप छान वाटतंय. आता सध्या वातावरण त्याचंच आहे. बाहेर की गेलं की आता सध्या हे येतात ना गणेशोत्सव, त्याचीसुद्धा खूप बाजारामध्ये गणेश मूर्ती, नंतर त्यांचं साहित्य डेकोरेशनचं भरपूर असं आत्तापासूनच तयारी चालू आहे. त्यातल्या त्यात पुण्यामध्ये तर गणपती खूप छान प्रकारे बसवले जातात. तर चला इकडं खिचडीची सुद्धा तयारी करते आता. आणि आता रक्षाबंधन पण जवळ आलं आहे, बघू आता भाऊ येणार आहे माझा, येईल का नाही काही माहीत नाही त्या दिवशी. तर त्या दिवशी छान असा बेत पण बनवणार आहे मी. तर खिचडीची तयारी बनवते इथं. खिचडी म्हणजे जास्त दुपारी भात किंवा वरण भात असं थोडंसं करते मी, कारण की श्रेयाला ती सकाळी जे खाल्लेलं आहे तेच दुपारी खाऊ वाटत नाही, मग थोडंसं चेंज म्हणून मग चालू असते. आणि आता हे तांदूळसुद्धा धुवून घेणार आहे मी. हे तांदूळ इंद्रायणी तांदूळ आहेत बघा, छान ह्याचं फ्लेवर पण छान येतो खातेवेळी, एकदम मऊ शिजतात हे, असे कोरडे शिजत नाहीत, थोडेसे चिकट शिजतात आणि लहान मुलांना खूप छान पण आहेत हे, चवीला पण छान आहेत तांदूळ. आता सिंपल अशी खिचडी करणार आहे. जिरे मोहरी टाकून घेतले मी आणि कांदा टाकला आहे थोडासा, अद्रक लसूण पेस्ट, टोमॅटो, बस एवढंच. हळद, थोडीशी हिरवी मिरची, एवढ्यातच मी बनवणार आहे खिचडी. आता सध्या खिचडीमध्ये मसाला हा जास्त नकोच वाटतो आहे आमच्या इथं खायला, यांना पण जास्त आवडत नाही. सिंपलच अशी खिचडी. आणि चला आता इथं फोडणी पण तयार झाली आहे माझी. आणि व्हिडिओ बनवायचा म्हणलं तर काहीतरी नवीन नवीन दाखवलं तर तुम्हीसुद्धा म्हणजे बोर होणार नाहीत, असंच चालू असते. सध्या आता रोजच्या रोज व्हिडिओ टाकायला काहीच प्रॉब्लेम नाही, पण नवीन नवीन व्हिडिओ बनवायचे काय हेच थोडंसं जरा सुचत नाही. तसं तर आता डेलीचे व्हिडिओ पण बनवू शकते, पण आता तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतात ते सुद्धा महत्त्वाचं आहे ना. तर मग मी असं दोन तीन दिवसालाच माझे ब्लॉग येत जातात. म्हटलं चांगले चांगलेच कंटेंट घेऊन यावेत म्हणून. आता तसे तर बरेच मला दोन तीन व्लॉग माझ्या डोक्यामध्ये आहेत, ज जसं की माझं साडी कलेक्शन, नंतर माझं ज्वेलरी कलेक्शन, हे बरेच दिवस झालं मला बनवायचे आहेत व्हिडिओ, पण प्रॉपर असा वेळ भेटत नाही. नंतर मेहंदी कशी भ भिजवते मी माझ्या केसांना लावण्यासाठी, असे दोन चार व्हिडिओ आहेत, मी लवकरच घेऊन येईल आणि चांगले चांगलेच कंटेंट घेऊन येण्याचा प्रयत्न चालला आहे माझा. खिचडी खाल्ल्याच्या नंतर बाहेर पण निघायचं आहे, तर लगेच त तयार झाली मी. जेवण वगैरे झाले आमची. जेवणाच्या नंतर बाहेर बाहेर थोडंसं काम होतं, त्याच्यासाठी निघालो आहे आम्ही. पाऊस पण थांबला आहे, चला म्हणलं जाऊन यावं, कारण की पाऊस इथं एकदा सुरू झाला की मग थांबत नाही. त्याच्यामुळं चला आता थोडासा कमी झाला आहे पाऊस म्हणून निघालो आहे आम्ही. आणि श्रेया बघा कशी टोपी घालून, म्हणजे पावसाच्या आधी तयारीतच निघावं लागतं आहे, काय माहीत गाडीवर कधी पाऊस येईल म्हणून सोबत रेनकोट हे ते सगळं ठेवावंच लागते. तर रात्री आल्याच्या नंतर क्लिप आहे, मी स्वयंपाका स्वयंपाक करायला घेतले. तर काय बनवावं हेच चाललं होतं भाजीला. तर दोडके म्हणजे दोडका एक दोनच होते, चला म्हणलं आता तेच बनवावं, तसेच ठेवून राहतील ते. त्याच्यामुळं मग मी मुगाच्या डाळीमध्ये बनवते आणि शिजवायला ठेवले इथं मी. त्याच्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या, नंतर दोडके चिरून घेतले आणि नंतर थोडीशी हळद, असं एक शिट्टी काढून घेतली कुकरला. दोडके हे असे अलीकड भाजीमध्ये असे जास्त मऊ शिजतच नाहीत, म्हणजे भाजी टेस्ट पण आता आधीच्यासारखी नाही राहिली. म्हणजे पालेभाज्या असतात ना आपल्या, ती आधीची टेस्ट नाही राहिली. असं दिसायला भरपूर फ्रेश वाटतात, पण ती चव नाही. आधी जेव्हा नुसतं चुलीवरती भाजी अशी शिजवून खाल्ली तर एवढी चव लागायची, पण आता कितीही मसाले टाका, काही टाका, ती चव नाहीच राहिली आधीची. तर चला आता इथं सोबतच थोडेसे टोमॅटो टाकले मी.
आणि आता याला एक सिट्टी काढून घेणार आहे मी. डाळसुद्धा छान शिजले आणि मुगाची डाळ ही घरची डाळ आईने दिलेली. आता आम्हाला घरच्या डाळीची सवय झाली, बाहेरची डाळ आणली की मग ते खाऊ वाटत नाही. आणि चला आता इथं सोबत थोडंसं लाल तिखट, थोडीशी हिरवी मिरची टाकून थोडासा ह्याच्यामध्ये मी हे टाकलं होतं सांबार मसाला, थोडंसं फ्लेवर यावं म्हणून. आणि चला आता फोडणी देणार आणि स्वयंपाक लगेच मग मी दोनच भाकरी करायच्या होत्या मला, त्याच्यामुळं मग सोबतच भाकरी करून घेतल्या मी. असा होता रात्रीचा स्वयंपाक, सिंपल असा. आणि सहसा रात्री भाकरीच बनवते मी, म्हणजे रोज कंटिन्यू भाकरच असते रात्री. भात दुपारी असतो, पण रात्री भाकर खाल्लं की पोट पण भरतं आणि छान म्हणजे भाकर पचायलासुद्धा छान, त्याच्यामुळं मग भाकरीचाच बेत असतो रात्री. आता छान असं वरण शिजले, त्याला लगेच फोडणी देऊन घेणार आहे मी. फोडणीला काय जिरे, मोहरी, थोडासा कांदा टाकून ही फोडणी करून घेणार आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर ऐकलं ना आमच्या श्रेयाचा आवाज, तर ती म्हणते तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थोडंसं बोबडं बोलते ती आणि एवढं हसवली ती ना ती बोलत बोलते वेळी <laughs> दुसरंच काही बाई बोलत होती मोबाईलमधलं. थोडा वेळ हसण्यातच गेला आमचा. चला इकडं फोडणी पण तयार आहे आणि वरण झा झाला आता फोडणी लालसर कांदा होईपर्यंत हे परतून घेणार आहे मी. लगेच फोडणी देणार आहे. खूप छान वरण झालं होतं आणि सोबतच भाकरी करून घेणार आहे मी. आता मस्त असं का लालसर कांदा झाला आहे, आता टाकणार आहे हे शिजलेलं वरण त्याच्यामध्ये, थोडंसं घट्टसरच करणार आहे भाकरीसोबत खाण्यासाठी. आणि मस्त असे दोडके पण छान मऊ शिजलेत. मला वाटलं त्याच्यामध्ये गाळ होतील काही की नाही, गाळ कुठले व्हायला आहे तसेच आहेत असे अख्खे अख्खेच. तर चला वरण पण तयार आहे आणि आजचा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत बाय.